जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधातील आंदोलनाकडे दुर्लक्ष, कारवाईसाठी प्रशासनाची टाळाटाळ. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांचा मनमर्जी कारभार आणि त्यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाणीची चौकशी करून त्यांची जिल्हा बदली करावी या मागणीसाठी डॉक्टर असोसिएशन, राजकीय संघटना तसेच विविध आदिवासी संघटनांनी बावीस दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन पुकारले आहे. आंदोलनाला बावीस दिवस उलटले तरी देखील जिल्हा प्रशासन डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत का दाखवत नाही असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. दोन दिवसात चौकशी करून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही तर यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. आंदोलनाला महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशनचे सदस्य डॉक्टर नरेंद्र पाडवी, राष्ट्रीय आदिवासी संघटनेचे रोहिदास वळवी, मालती वळवी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.